Mobile, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल, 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण एक नाशिकच्या येवल्यातून. नाशिकच्या येवल्यातील गारखेडा येथे जिल्हा परिषद शाळेतील मुलांचं भविष्य चिखलात जात आहे की काय, असा सवाल निर्माण झाला आहे. शाळेत ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांची वाट ही चिखलातून जात असून गारखेडा ते गवंडगाव रस्ता दुरुस्त करा, अन्यथा मुलांना शाळेत पाठवणार नाही, असा पवित्रा पालकांनी घेतला आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील गारखेडा गावात जिल्हा परिषद शाळा असून गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे मुलं या शाळेत शिक्षण घेतात. मात्र शाळेत जाण्याचा रस्ता चिखलमय झाल्यानं विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गारखेडा ते गवंडगाव रस्ता गेल्या 15 ते 20 वर्षांपासून दुर्लक्षित असून या रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य आहे. पावसाळ्यात जर चिखल साचलाच तर पायी चालणे देखील मुश्किल होत आहे. त्यात गारखेडा गावाच्या विद्यार्थ्यांचा हा प्रश्न शिक्षणात अडथळा ठरतोय का, हा सवाल निर्माण झाला आहे. त्यामुळं गारखेडा ते गवंडगाव रस्ता दुरुस्त न झाल्यास विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही, असा पवित्रा पालकांनी घेतला आहे. यासह या रस्त्याने शेतकरी आपला शेतीमाल देखील बाजार समितीमध्ये नेतात. तसेच वृद्ध महिला, गर्भवती महिला, आजारी रुग्ण यांना देखील या रस्त्याने ये जा करावी लागते. जर एखादा मृत्यू झाल्यास याला जबाबदार प्रशासन राहील का, हा सवाल आता ग्रामस्थ विचारत आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ग्राउंड रिपोर्ट, SK9 Yeola news. बाळा, तुझ्या रोज तू शाळेत येतो, रस्ता आहे की नाही तुला यायला चिखलात?
आम्हाला रस्ता आहे पण खूप घाण आहे. आम्हाला चिखलातून वाट काढावी लागता. आम्ही येताना पडतो. आमचे ड्रेस, युनिफॉर्म सगळं खराब होता, बूट, सॉक्स. आम्हाला शिक्षक बोलतात व आमचा गवंडगाव व गारखेडे रस्ता दुरुस्त व्हावा अशी आमची विनंती आहे.
माझे नाव विद्या आहे. माझ्या शाळेचे नाव ISO जीप प्राथमिक शाळा गारखेडा आहे. आम्ही जेव्हा शाळेत येतो तेव्हा आमचे युनिफॉर्म, बूट, सॉक्स सगळे खराब होतात आणि आम्हाला टीचर बोलता पण. गारखेडा व गवंडगाव रस्ता दुरुस्ती व्हावा अशीच आमची मुख्याध्यापक अशीच आमची विनंती आहे.
मी या ठिकाणी सोमनाथ भास्कर महाले, गारखेडा इथला रहिवासी असून या ठिकाणी मुलांची येण्याजाण्याची जी व्यवस्था आहे किंवा हा रस्ता खूप खराब आहे आणि या खराब रस्त्यामुळं मुलांचं दैनंदिन जीवन इतकं बेकार झालेलं आहे, ग्रामस्थां जीवन इतकं बेकार झालेलं आहे. या रस्त्यामुळं आम्हाला येण्याजाण्याचा खूप मोठा त्रास या ठिकाणी सहन करावा लागतो. त्यामुळे शासनानं याची त्वरित दखल घेऊन आम्हाला या ठिकाणी सहकार्य करावं, अन्यथा या ठिकाणी तीव्र असं आंदोलन या ठिकाणी आम्ही छेडणार आहे.
मी गोरखनाथ मुरलीधर खैरनार, गारखेडे गावचा रहिवासी. या गारखेडे ते गवंडगाव रस्ता याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे. आम्ही अनेक वेळा वारंवार शासनाला निवेदनं भानगडी देऊन त्या रस्त्याची कोणीही आत्तापर्यंत दखल घेतली नाही. माझ्या मते जवळजवळ 25 ते 27 वर्षापासून या रस्त्याचं कुठल्याही प्रकारे काम झालेलं नाही आहे. अनेक वेळा या रस्त्यावरती आबालवृद्धांचं सुद्धा ॲक्सिडेंट झालेले आहे. अनेक बायांचे कमरं गेले, गुडघे गेले आणि आता तर सध्या शाळा बंद पडण्याची वेळ आलेली आहे. कारण या गुडघ्या एवढले खड्डे आहे, पाणी आहे, या लहान मुलांना जाण्या येण्याचा खूपच त्रास होत आहे आणि त्यामुळे ही शाळा बंद पडते की काय अशी परिस्थिती उद्भवणार आहे. म्हणून या शासनाने याची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा आम्हाला आंदोलनाचा पावित्र्य घेऊ देऊ नये अशीच आम्ही विनंती करतो.
लक्ष्मण खैरनार या गावचा मी ग्रामस्थ. माझ्या रोज नाताला मला या रस्त्याने 2 टाईम घेण्यात यावं लागतं शाळेमध्ये. शाळेचा प्रश्न इतका की आम्हाला रस्ता गवंडगाव हा गारखेडा रस्ता हा वारंवार असाच पडलेला रस्ता, याच्याकडे कोणीही ध्यान देत नाही. माननीय मुख्यमंत्री साहेबाला आमची विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना, का रस्त्याची दखल तुम्ही घ्या. आमचं मागणं एवढंच आहे शासनाला का आमचा रस्ता दुरुस्त करून द्या. आणि हा गवंडगाव रस्ता हा दळणवळणाचा रस्ता आहे, आम्हाला पेशंट नेता येत नाही. आमचा शेतीमाल वावरात सडतोय, आमचे कांद्याचे ट्रॅक्टर फसताय, कधी कधी ट्राल्या पलटी होत आहे. आमची दखल कोणीही घेत नाही. आमचा बरं हा दोन्ही तिन्ही गावाचा रस्ता असल्यामुळं हा रस्ता अतिद्रुय एकदम खराब झालेला रस्ता आहे. पूर्णपणे गाळामधून रोज पाय वाट काढत आम्हाला यावं लागतं. 4 महिने आम्हाला हा खूप त्रास आहे मोठा हा रस्ता. आमची शासनाकडं एवढीच विनंती आहे का माननीय मुख्यमंत्र्यांनी आमचा रस्त्याची दखल घ्यावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत hotel Vrindavan family restaurant pure veg. आमच्याकडे महाराष्ट्रीयन, पंजाबी, जैन फूड, चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध. पार्सल सुविधा देखील उपलब्ध. फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा. बर्थडे, कॉन्फरन्स, शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध. आमचा पत्ता: hotel Vrindavan family restaurant, Santoshi Mata मंदिर शेजारी, मनमाड रोड, येवला, 9226883637. बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.